ज्यांनी चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण तयार केलेली आहेत, उपपुराण तयार केलेली आहेत, तो तुझा पिता तुला सांगतो तुला माया स्पर्श करणार नाही. किती मायेमध्ये गुरफटलेले आहेत. शुक आतूनच हसतात आणि म्हणतात, अहो आपणच मायेमध्ये बरबटलेले आहात, तुम्ही काय सांगता मी तुझा पिता, अजून तर तुम्ही मला बघितलं पण नाहीये आणि तरीही माझ्याशी नातं जोडलं. तुम्हीच मायेमध्ये गुरफटलेले, तुम्ही काय मला मायेपासून दूर करणार आहात? मला मायाधिपती आला पाहिजे. भगवान श्रीकृष्ण आले, आश्वस्थ केलं, म्हणाले शुका तुला माया स्पर्श करू शकणार नाही. सोळा वर्षाचा शुक बाहेर आला, उघडाची पळाला. कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करणार नाही, गर्भामधून बाहेर आला, जसा आला तसा पळायला लागला. पळता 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 आपल्या पुस्तिकेमध्ये श्लोक आहे बघा.